Welcome back to my channel Bhavana's world. तर अशी सुंदर रांगोळी तुम्ही पाहू शकतात आणि त्याच्यावर लिहिलंही आहे वास्तूपूजन आणि गृहप्रवेश. सो आज सर्वात महत्त्वाचा दिवस आहे माझ्या लाईफमधला, आमच्या लाईफमधला. अमोल, मी आणि रिषभ, आमचं आज हक्काचं स्वतःचं असं आम्ही घर घेतलं होतं, फ्लॅट घेतला होता आणि त्याची आज आम्ही वास्तुपूजा करणार होतो. सो खूप खूप मस्त वाटत होता. तर तुम्ही हा व्लॉग पाहून घ्या.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. कस्तूरी तिलकं ललाटपटले, वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे नमोतिकं करतले, वेणुकरे कङ्कणं, सर्वांगे हरिचन्दनं सुलसितं, कंठे च मुक्तावली, गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी. ताई, थोडीशी हळद कपाळ लावून घ्या तुमच्या. दीर्घमायुरस्तु, श्रेय शांती ही पुष्टी ही सृष्टिश्चास्तु. ही दोन बोटं पाण्यामध्ये बुडवा, दोन्ही डोळ्यांना पाणी लावा. नेत्रोदक स्पर्शाहम, तुम्ही पण नेत्रोदक स्पर्शाहम कृत्वाम कुरुष्वम. उजवा हात पुढे करता, या हाताला हात लावा. मी जे पाणी देतो तुमच्या हातामध्ये पाणी प्यायचं तीन वेळा. आचम्यम कृत्वाम हरि ओम केशवाय नमः प्यायचं. ओम नारायणाय नमः पुन्हा, ओम माधवाय नमः. चौथ्यांदा इथे तामणामध्ये पाणी सोडून द्या हातावर. ओम गोविंदाय नमः. द्विराचम्य, परत तीन वेळा सेम पाणी प्यायचंय. द्विराचम्यम कृत्वा ओम केशवाय नमः.
आजचा दिवस खूप खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा होता, कारण की आज आमची जी मनातली गोष्ट होती, आमचं जे स्वप्न होतं, इच्छा होती, ती आज आम्ही सत्यात उतरवली होती. ते म्हणजे आमचं स्वतःचं हक्काचं आणि स्वबळावर घेतलेलं असं घर. त्यामुळे खूपच आनंद होता. आणि आम्ही ही पूजा फक्त आमच्या फॅमिली मेंबर्ससोबतच केली, कारण की खूप म्हणजे दिवसापासून ॲक्च्युली आम्ही ह्यासाठी धावपळ करत होतो आणि त्यानंतर शिफ्टिंगची धावपळ.
पातेलं आहे बघा तिथे, हां तिथे.
पातेल्यात काढूनच ठेवलं काय?
हां, काढून ठेव.
त्यांनी सांगितलं. तो केला नाही बरं.
हा, कनेक्शन केलं की नाही?
कनेक्शन केलं.
जर चेक करा एक मिनिट, हा.
हो, नाही केलं.
बरोबर झालं, फ्रीज वगैरे आणलं. दुपारच्या टायमाला दूध बाहेर.
आता हे स्वस्तिक काढलंय ना, तिकडे हळद कुंकू सिंदूर अक्षता फुल वगैरे असं जरा एकदम एकदम फुलं द्या. ओम भर्भुवः स्वः श्री साईनाथ देवताभ्यो नमः इति पूजार्थे अग्नेय पुरुषो रक्त सर्वदेवो मयवयः धूम्रकेतु रजध्यक्ष तस्मै नित्यं नमः महाविनारायण देवताभ्यो नमः इति पूजार्थे सर्वोपचारार्थे गंधाक्षरपुष्पाणि च हरिद्रादि कुंकुमं सौभाग्यरम्ये सापि देवताभ्यो नमो नमः. ताट ठेवा इकडे. नमस्करोमि. एक फुल वाहून द्या तिकडे गॅसला. फुल व्हायचं. दीर्घमायु श्रेय शांती श्रमस्तु. हा इकडला गॅस लावून घ्यायचा उजवीकडचा. ओम वैश्वानर नमस्तेस्तु हुताशन नमस्ते देवानां प्रीणनार्थाय तिष्ठात मम संडिले आत्मा भीम अग्नि प्रतिष्ठापयामि. अग्निवरती हळद कुंकू सिंदूर अक्षता वाहा. अग्नीचं पूजन करायचं प्रत्यक्ष. पहिले हळद मग कुंकुम शेंदूर. अग्निनारायण देवताभ्यो नमः. वरतून वाहून द्या ना. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्य नाना परिमद्रव्यं ऋतुकालोद्भव पुष्पं च समर्पयामि. अग्निनारायण देवता नमः. समोर फुल ठेवून द्या. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. अग्निनारायण देवता नमः. नमस्कार करायचा अग्निदेवाला. मनामध्ये सांगायचं का आजपासून आम्ही या नवीन घरामध्ये गृहप्रवेश केलेला आहे, तुमचं पूजन केलेलं आहे. घरामध्ये आजपासून जे काही जेवण बनवू हे रुचकर चांगलं होऊ द्या, पदार्थाची चव बिघडू देऊ नका. ठीक आहे. एखाद्या व्यक्तीचं जेवण जास्त झालं तरी चालेल, परंतु कोणाला कमी काही पडू देऊ नका आणि सर्व काही सुरळीत होऊ द्या घरामध्ये. नमस्कार. मी सर्वांचं रक्षण करा. हे दुधाचं भांडं त्याच्यावरती ठेवायचं. अग्निमूर्ती ध्याने विनियोग भूर्भुवस्वा देवताय नमो नमः. सर्व काही जेवण रुचकर होऊ द्या असं मनामध्ये म्हणायचं. आता सुरुवात करायची गोड. हे दूध जर असं ओतू दिलं, ठीक आहे, ओतून गेलं का तुम्ही बंद करा. नंतर त्याच्यामध्ये काय तर साखर वगैरे टाकून, चहा पावडर टाकून तुम्ही साखर चहा बनवलं तरी हरकत नाही. ठीक आहे.
शिरा बनवला तरी.
हो चालेल. हरकत नाही.
कलश जोडल्या आपण लावा चालू. हा नका लावू. चला, डोळ्यांना पाणी लावा. नेत्रोदक स्पर्शाहां कृत्वा कृष्वम आचम्यं कृत्वा. डाव्या हातामध्ये पाणी घ्या. तुम्ही पण लावता नाही? आता डाव्या हातामध्ये पळी घ्या, उजव्या हातावर पाणी घ्यायचं, पाणी प्यायचं. 3 वेळा आचमन करा. आचम्यं कृत्वा हरि ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. चौथ्यांदा हातात पाणी घ्या, तांबडामध्ये सोडा. ओम आता बघा, समोर 11 वेळा 11 देवतांना असं समोर नमस्कार करा. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातापितृभ्यां नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, शचीपुरंदराभ्यां नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो पुनर्निवेदनं निवेदयामि. ओम प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. बरोबर 3 वेळा तांबडामध्ये पाणी सोडा हातावरून. हा, ओम उत्तरापोषणं समर्पयामि. जेवल्यानंतर देवाला पाणी प्यायला, मग हात धुवायला आणि मुख धुवायला, असं 3 वेळा पाणी सोडा. उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. करद्वर्तनार्थे 4 नंबरच्या बोटाने चंदन देवाच्या कपाळी लावायचं. करद्वर्तनार्थे पुष्पद्वारा पुरुषाचंदन सर्वश्री साधिता नमः. बस, तिथे पैसे घेतले तुम्ही, चार ही पानं आहेत ना, तिथे एक एक पैसा ठेवला. सुपारी उचलून त्याच्या खाली एक एक पैसा ठेवा.
बघितलं मी.
मुखवासार्थे विडा फल सुवर्ण निष्क्रय नमः स्वाहा. धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांत समप्रभम कुमारं शक्ती असंस मंगलप्रणमाम्यं भौमाय नमः स्वाहा. धरणी गर्भसंभूतं विद्युत्कांत समप्रभम कुमारं शक्ती असंस मंगलप्रणमाम्यं भौमाय नमः स्वाहा. ओम प्रियं कौलिकाश्रमं प्रतिपदं सौम्यं सोमगणपतं त्वं बुधं प्रणं बुधाय नमः स्वाहा. प्रियं कौलिकाश्रमं प्रतिपदं सौम्यं सोमगणपतं त्वं बुधं प्रणं बुधाय नमः स्वाहा. देवानांच ऋषीणांच गुरुकांच प्रसन्निभं बुद्धिभूतं निदर्शं तनावसं बृहस्पतये नमः स्वाहा. ओम देवानांच ऋषीणांच गुरुकांच प्रसन्निभं बुद्धिभूतं निदर्शं तनावसं बृहस्पतये नमः स्वाहा. ओम हिमकुंद मृणालाभं नेत्रं परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवप्रणं शुक्राय नमः स्वाहा. हिमकुंद मृणालाभं नेत्रं परं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवप्रणं शुक्राय नमः स्वाहा. नीलांजनं समभासं रविपुत्रं श्यामर्कण्ड संभूतं तं शं शनैश्चराय नमः स्वाहा. नीलांजनं समभासं रविपुत्रं श्यामर्कण्ड संभूतं तं शं शनैश्चराय नमः स्वाहा. अर्धकायं महावर्यं शरदत्ते विमर्दनं सुभीकर्मसम्भूतं तं राहुं परं राहवे नमः स्वाहा. अर्धकायं महावर्यं शतादित्य विमर्दनं सुभीकर्मसम्भूतं तं राहुं परं राहवे नमः स्वाहा. पलाशपुष्पसङ्काशं तारकर्मसकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं त्वं केतुं केतवे नमः स्वाहा. पलाशपुष्पसङ्काशं तारकर्मसकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं त्वं केतुं केतवे नमः स्वाहा. ओम
कपाटात आहेत ना, बॅगमध्ये आहेत.
सर्वमंगलमांगल्ये शिवे
तर अशा प्रकारे सुंदर अशी भटजींनी पूजा केली होती आणि त्याचं महत्त्व आणि प्रत्येक पूजा किंवा शांती आपण का करतो, कोणासाठी करतो, हे सर्व एक्सप्लेन केलं होतं. त्यानंतर माझ्या ताईने आणि माझ्या जाऊबाईंनी माझी ओटी भरली आणि अमोलला एक गिफ्ट दिलं. त्यापासून अमोलरावांचं नाव घेते मनापासून.
आता अमोल.
आठवत नाही.
काहीतरी.
भाजी बोलून टाक आता. नाही तर शेवटी तो पर्याय असतो.
थांब ना, तसं नाही.
हा बघ, आईने सांगितलं शंकराच्या देवळात बोलते आता.
चला. हां.
एकमेकांसोबत असतात कपबशी भावनाचं नाव घेतो गृहप्रवेश.
अरे वा वा वा, छान छान. टाळ्या टाळ्या.
सो अशा प्रकारे छान अशी पूजा पार पाडली. त्यानंतर आम्ही सर्वजणं खूप एकत्रित गोष्टी, गप्पा, मस्ती केल्या आणि लहान मुलांनी सर्वात जास्त मजा केली. त्यानिमित्ताने सर्व घर एकदम भरलेलं होतं, खूप छान वाटलं. आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.